मुंबई गोवा महामार्गावरील हळवल फाटा येथील रस्त्यावरती खड्ड्यांचं साम्राज्य पाहायला मिळत आहे. हळवलच्या गावासह पंचक्रोशीतील नागरिक या ठिकाणाहून प्रवास करतात. भले मोठे खड्डे आणि त्यात चिखल, नेमकं पादचाऱ्यांनी चालावं तरी कुठून, हा प्रश्न निर्माण होतोय. त्यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.